shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली वंचित मराठा आपल्या हक्कासाठी संघर्ष करत आहे. मंत्री छगन भुजबळ व त्यांच्यासोबत असलेले नेते मात्र एल्गार मेळाव्याच्या माध्यमातून सामाजिक द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. हे नेते ओबीसीसाठी नव्हे तर स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी मेळावे घेत असल्याचा आरोप मराठा क्रांती मोर्चातील कार्यकर्ते गोरख दळवी व ॲडव्होकेट गजेंद्र दांगट यांनी रविवारी ते केला. पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पुणे बस स्थानकावर बसची वाट पाहत थांबलेल्या महिलेच्या गळ्यातील पस्तीस हजाराचे सोन्याचे गंठण चोरीला गेले. कावेरी अच्युत शुक्रे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलिसांनी चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी या पुणे येथून भिंगार येथे कामानिमित्त आल्या होत्या. पुणे येथे परत जाण्यासाठी फिर्यादी बस स्थानकावर गेल्या. बसची वाट पाहत असताना चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील गंठण हात चालाकीने चोरून नेले. गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक कासार करत आहेत. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने नागरिकांना प्रवास करताना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या माध्यमातून रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले आहे. शहरातील रस्ते लवकरच खड्डे मुक्त करण्यात येतील असे आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलं आहे. न्यू आर्ट्स कॉलेज ते अप्पू हत्ती चौकापर्यंत रस्ता पेंचिंग कामाची पाहणी आमदार जगताप व महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केला आहे. महापालिकेने सुमारे दोनशे बत्तीस कोटी रुपयांचे वीज बिल थकविले आहे. एकीकडे महापालिका प्रशासनाला या प्रश्नाचे कोणतेही गांभीर्य नाही, तर दुसरीकडे महावितरण कंपनी पुन्हा कारवाई करण्याच्या पावित्र्यात आहे. त्यामुळे विद्युत पुरवठा खंडित होऊन शहराचा पाणी पुरवठा बंद होण्याची शक्यता आहे. पाणी पुरवठ्यावरील वीज बिलाच्या थकबाकीचा आकडा दोनशे बत्तीस कोटींच्या पुढे गेला आहे. त्यात पाणी योजनेसह महापालिका कार्यालय, पथदिव्यांच्या वीज बिलाचा समावेश आहे. ही थकबाकी भरण्याचे मोठे आव्हान महापालिका प्रशासनासमोर आहे. केडगाव येथील अंबिका विद्यालयाजवळील पाटील कॉलनी चोरट्यांनी घरफोडी करून सोन्याचे दागिने व रोख रक्कम असे एकूण तेहतीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. दोन फेब्रुवारी रोजी ही घटना घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात यशवंत साळेराम फुलारी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.